नमस्कार शेतकरी कृषी पुरव या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती आहे अमरावती आवकालेली सत्तर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारणतर दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव आवकाली सहा हजार नऊशे क्विंटलची किमानदार भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर आवकालेली दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे वडवणी आवकाली एकशे बत्तीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे पार्श्वनी जाता आहे यच आर मध्यम स्टेपल आवकालेली सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे चाळीस रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सातशे सत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल अवकाली दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगामधून जात आहे लोकल अवकालेले एकशे तीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे ऐंशी रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल अवकालेली एक हजार पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये कमाल द्या द्या दर भेटले सहा हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे मनवत जात आहे लोकल अवकालेली पाच हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सात हजार चाळीस रुपये आणि दर भेटले सात हजार रुपये नंदरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवकाले दोन हजार आठशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये कमाल दर आहे सहा हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल आवाकाली तीन हजार सातशे सहा क्विंटलची किमान दर आहे सहा हजार रुपये कमाल दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे बरोरा खांबडा जात आहे लोकल अबकालेली खासदार एकशे एकोणसत्तर क्विंटलची किमान दर भेटलं आहे सहा हजार चारशे रुपये कमालदार भेटले आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारणंदर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे नेर पण जात आहे लोकल अबकालेली छत्तीस क्विंटलची किमान दर भेटलं आहे पाच हजार आठशे रुपये कमाल दर भेटले आहे पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भेटलं आहे पाच हजार आठशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे मांढर जात आहे लोकल आवकाले एकशे त्रेपन्न क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारणतः भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये नंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल आवकालेली अठरा क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवकाल दोन हजार तीनशे दहा क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार नऊशे दहा रुपये नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवकालले तेरा हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार पाचशे रुपये नंतरची समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली तीन हजार शंभर क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सहाशे रुपये नंतरची समिती आहे फुलंबरी जात आहे मध्यम स्टेपल अवकाली एकशे शहाऐंशी क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये रे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद